तर मी त्याचा समाचार घेईनच सोडणार नाही पण त्याने तुम्ही म्हणता म्हणून मी काय ऐकलेलं नाही ते अभ्यास करून बोलावं एवढाच मी त्यांना सल्ला दिली धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये मी मला माझी सत्ता आणा पहिल्या कॅबिनेटमध्ये मी आरक्षण देतो किती कॅबिनेट झाले देवेंद्र फडणवीस यांच्या राज्याचे मुख्यमंत्री पण झाले दिलं का मराठा समाजाला आरक्षण मीच कायमचं टिकवून मिळवून देऊ शकतो सांगणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी दिलं का माझं महाराष्ट्र सरकार मग आणा न माझं सरकार जर तुम्ही आणलं तर मी वेगळा विदर्भ करून दाखवीन नाहीतर मी लग्नच करणार नाही असे देवेंद्र फडणवीस बोलले ना ते अजून बिचारे अविवाहित आहेत आपण गोंदियामध्ये आहोत मी गोंदियामध्ये राज्याचा नेता म्हणून आलोय त्यामुळं कोण काय तिकडे म्हणतं ते मी तिकडे बघेन तिकडे बघायची काय गरज आहे कोण उदय सामंत उदय सामंत कोण उदय सामंतांना उदय सामंत असं बोलतील असं मला वाटत नाही परंतु जी माझ्या मतदारसंघामध्ये मंजूर झालेली कामं आहेत ती उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सरकारमध्ये मंजूर झालेली आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सरकारमध्ये मंजूर झालेल्या कामांना या नियमबाह्य आणि विश्वासघातकी सरकारनं स्टे दिला होता आपण त्यांना विनंती करून बघितलं पण ते ऐकले नाहीत म्हणून आपण हायकोर्टामध्ये गेलो आणि तुम्हाला अभिमान वाटेल जे जे म्हणून काँग्रेसबरोबर जे जे म्हणून राष्ट्रवादी साहेबांच्या बरोबर जे जे, जे उद्धव साहेबांबरोबर आमदार राहिले त्या सगळ्यांचा मी स्टे उठवला त्याची ती कामं आहेत उद्धव उद्धव उदय सामंतांनी मंत्री झाले म्हणजे सगळं काय त्यांना अभ्यास आहे त्यांना असं काही नाही त्यांनी बोलतात ते जर असं बोलले बोल असतील तर मी त्याचा समाचार घेईनच सोडणार नाही पण त्यांनी तुम्ही म्हणता म्हणून मी काय ऐकलेलं नाही ते अभ्यास करून बोलावं एवढाच मी त्यांना सल्ला देईन शंभर टक्के बरोबर आहे शेवटी परवानच्या दिवशी मराठा समाजावरच्या आरक्षणासंदर्भात जी चर्चा झाली त्या संदर्भामध्ये मी माझी भूमिका आणि माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका ही स्पष्टपणे मांडलेली आहे आणि त्यामुळं काही लोक ओबीसी समाजाला पुढे करून या महाराष्ट्रामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न दोन समाजामध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न आणि आपलेलं संपलेलं नेतृत्व पुन्हा प्रस्तावित करण्याचा जे लोक प्रयत्न करत होते त्यांचं पार ढोंग उघड झालं मी काय विचारला प्रश्न की ओबीसी समाजाला दिलेलं आरक्षण काढून घेण्याचा कुठला पक्षाचा नेता बोलला म्हणून तुम्ही हे वातावरण बिघडवताय एकही नाही सुद्धा काँग्रेस काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाच्या सरकारमध्ये जे पहिल्यांदा आरक्षण मंजूर झालं तिथं सुद्धा आता ज्यांना ज्यांना आरक्षण दिलेलं आहे त्यांच्या कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता अधिकचं आरक्षण सोळा टक्के मराठ्यांना आणि पाच टक्के आरक्षण मुस्लिम समाजाला दिलं गेलं होतं त्यामुळं हे जर कांगावा पिटवला जातोय की ओबीसीचं आरक्षण काढण्याचं सांगताय कोण सांगताय तुम्हीच बोलताय आणि म्हणून ते आता जी काय परिस्थिती आहे आणि ते बच्चू कडून सुद्धा मान्य झालं आणि बच्चू कडून त्याला अगदी खुल्या आमपणे समर्थन दिलं शिवसेना मंडळ आयोगच्या विरोधात छगन असतं मंडळ आयोग कधी स्थापन झाला झाला कधी तेव्हा देवेंद्र फडणवीस जन्माला आले होते काय <laughs> देवेंद्र फडणवीस जन्माला आले होते काय देवेंद्र फडणवीस काय बोलतात यापेक्षा आता प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक समाजाच्या भावनेचा आधार घेऊन भावनेला हात घालून प्रत्येक समाजाला खोटी आश्वासनं देऊन आज ते सगळे समाज जे अस्वस्थ झाले ते कोणामुळे झालेत धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये मी मला माझी सत्ता आण पहिल्या कॅबिनेटमध्ये मी आरक्षण देतो किती कॅबिनेट झाले देवेंद्र फडणवीसांच्या राज्याचे मुख्यमंत्री पण झाले दिलं का मराठा समाजाला आरक्षण मीच कायमचं टिकाऊ मिळवून देऊ शकतो सांगणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी दिलं का आता त्या ठिकाणी जैन समाज लिंगायत समाजाला आरक्षण देतो म्हणून सांगितलं दिलं का कुणबी समाजाला सांगितलं की राज्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बंद आहेत त्या निवडणुका माझं सरकार आणा दोन महिन्यात मी तुम्हाला आरक्षण आणून देतो आता सरकार येऊन अठरा महिने झाले दिलं का काय सांगितलं होतं एकोणीसशे एकोण दोन हजार एकोणीसच्या पूर्वी माझं सरकार महारा दोन हजार चौदा पूर्वी माझं महाराष्ट्र सरकार मग आणा नाही माझं सरकार जर तुम्ही आणलं तर मी वेगळा विदर्भ करून दाखवीन नाहीतर मी लग्नच करणार नाही असे देवेंद्र फडणवीस बोलले ना ते अजून बिचारे अविवाहित आहेत